लांबोटी येथे मागील भांडणाच्या रागातून एकाला 8 जणांनी मिळून लोखंडी रॉडने केली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे विकास भारत जाधव, वय वर्ष 40, राहणार लांबोटी, तालुका मोहोळ यांना दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मागील भांडणाच्या रागातून राहत्या गावात रवी शिवाजी पाटील, किसन बाबूराव लिगाडे आणि इतर 6 जणांनी मिळून लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत विकास जाधव यांच्या सर्वांगास मुकामार लागल्याने त्यांना मोहोळ येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात मित्र विशालसिंह पवार यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.